नेर तालुका कृषी विक्रेता असोसिएशन यांच्याकडून नेर तहसीलचे तहसीलदार शिवाजी मगर यांना 31 ऑक्टोबरला निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात शासनाकडून प्रस्तावित विधेयक क्रमांक 40, 41, 42, 43 व 44 मधील जाचक नियमांना विरोध करण्यासाठी प्रस्तावित पाचही कायदे रद्द करण्यासाठी निषेध म्हणून कृषी निविष्ठा विक्रेत्यांनी 3 दिवस विक्री केंद्र बंद ठेवण्याचे निवेदन मगर यांना देण्यात आले. कृषी निविष्ठा विक्री करणाऱ्या कृषी केंद्रांच्या विरोधात कठोर कारवाई करण्यासाठी सध्यातरी प्रचलित असलेले कायदे पुरेसे असतानाही राज्य शासनाकडून विधेयक क्रमांक 40, 41, 42, 43 व 44 नुसार पुन्हा नवीन कायदे तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. प्रस्तावित कायद्यातील तरतुदी विक्रेत्यांसाठी असंख्य जाचक आहे. कृषी निविष्ठा विक्रेते हे कोणत्याही प्रकारच्या निविष्ठाचे उत्पादन करीत नाही. कृषी विभागाच्या मान्यताप्राप्त कंपन्यांच्या कृषी निविष्ठा या सीलबंद पॅकिंगमध्ये कृषी निविष्ठांची विक्री केल्या जाते. कृषी निविष्ठा विक्रेत्यावर अन्यायकारी कायदे लादू नये व वरील कायदे अंमलात आणू नये यासाठी माफवा जिल्हा संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या भेटी घेऊन त्यांनाही निवेदन देण्यात आले. प्रस्तावित विधेयक विधिमंडळामध्ये 17 ऑगस्ट 2023 रोजी मांडण्यात आले. वरील पाचही विधेयक जर विधिमंडळात मंजूर झाले तर विधेयक 44 नुसार कृषी निविष्ठा विक्रेत्यावर वाळू माफिया, तडीपार झालेल्या गावगुंड, हातभट्टीवरील गुन्हेगारांवर जसा गुन्हा नोंद केला जातो तसेच गुन्हे कृषी विक्रेत्यांवर लावण्यात येणार. लावण्यात आलेल्या गुन्ह्यामुळे त्यांची समाजामध्ये असलेल्या प्रतिष्ठेला व शेतकऱ्यांमध्ये असलेल्या विश्वासाला तडा जाणार आहे. वरील कायदे अंमलात आणले जाऊ नयेत यासाठी कृषी विक्रेत्यांनी 3 दिवस आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवून या कायद्याचा निषेध केला आहे.
कायद्याचा निषेध असो, निषेध असो.
निषेध असो. महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं कलम नंबर 40 ते 44 हे बियाणं, कीटकनाशक आणि रासायनिक खत यामध्ये एक नवीन तरतूद आणलेली आहे. त्याच्या निषेधार्थ सगळे महाराष्ट्रातील कृषी केंद्र व्यावसायिक यांनी निषेध म्हणून 2, 3 आणि 4 3 दिवसाचा संप पुकारलेला आहे. आणि जर हे कायदा लागू झाला तर भविष्यात बेमुदत बंद सुद्धा आम्ही करू. या कायद्यात कोणत्याही दुकानदाराचा काही इंटरफेअर नसून या कायद्यात कंपनी किंवा गव्हर्नमेंट यांची जे जबाबदारी आहे ते सोडून फक्त व्यापाऱ्यांवर जबाबदारी टाकण्याचा हे प्रयत्न आहे.
गव्हर्नमेंटनं दिलेल्या लायसनधारक कंपनीकडून बिलामध्ये ओरिजिनल प्रमाणपत्र असलेले बियाणे दुकानदार खरेदी करतात आणि त्याची विक्री करतात. त्याच्यात दुकानदार दोषी कुठून, हा आमचा प्रश्न आहे. आणि हे सगळं असल्यावर गुंडा कायदा आणि याची सगळी जबाबदारी कृषी केंद्रावर हे टाकणारे गव्हर्नमेंटच्या कायदे याच्यावर आमचा विरोध आहे. याच्यासाठी आम्ही 3 दिवसाचा बंद पुकारलेला आहे.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.